माटरगावात दूषित पाण्यामुळे 62 नागरिकांना अतिसाराची लागण. जिल्हा व तालुका स्तरावरील आरोग्य विभागाचे पथक गावामध्ये दाखल. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, जलंब येथून जवळच असलेल्या शेगाव तालुक्यातील माटरगाव गावामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून दूषित पाण्यामुळे आतापर्यंत 62 नागरिकांना अतिसाराची, डायरियाची लागण झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. गावामध्ये अतिसाराची लागण झाली असल्याची माहिती समजताच गावामध्ये आरोग्य विभागाचं पथक दाखल झालं असून घरोघरी जाऊन डायरियाग्रस्त रुग्णांवर उपचार सुरू करण्यात आले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की माटरगाव, तालुका शेगाव येथील गावामध्ये दिनांक 8 जुलैपासून हर्षबोधीनगर व आनंदनगरमध्ये ग्रामपंचायतकडून होणाऱ्या नळाद्वारे येणाऱ्या दूषित पाण्यामुळे या परिसरातील 60 ते 62 नागरिकांना अतिसाराची, डायरियाची लागण झाल्यानं रुग्णांना संडास, उलट्या आणि पोटदुखीनं ग्रासले असल्यानं त्यांना उपचारासाठी जलंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये भरती केलं आहे. माटरगाव येथील 62 रुग्णांना अतिसाराची लागण झाली असून त्यांच्यावर आरोग्य विभागाच्या वतीनं उपचार केले आहेत. तसेच वतीनं नळाद्वारे गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याची नमुने आरोग्य विभागाकडून घेऊन सदर नमुने तपासणी करण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये पाठविण्यात आले. तर त्या पाण्याच्या तपासणीचा अहवाल 2 ते 3 दिवसात मिळणार असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौ भगत मॅडम यांनी सांगितले आहे.